मुख्यमंत्री पदासाठी महायुतीतल्या तीनही पक्षातल्या कोणत्याही नेत्यामध्ये नाराजी नसून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जो निर्णय घेतील त्यानुसारच राज्याचा मुख्यमंत्री ठरेल असा तीनही पक्षातील प्रमुख नेत्यांचा निर्णय आहे, असं शिवसेना नेते दीपक केसरकर यांनी सांगितलं आहे. राजभवनात एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. उद्या भाजपाची गटनेता निवडीसाठी बैठक होण्याची शक्यता आहे. त्यानंतर तीनही नेते एकत्र बसून चर्चा करतील. त्यानंतर पक्षश्रेष्ठींशी चर्चा होईल आणि पक्षश्रेष्ठी मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेतील, असं केसरकर यांनी सांगितलं.
सरकार लवकरच स्थापन होईल. या संदर्भात वरिष्ठ लवकरच उद्या बीजेपीची गटनेता निवडीसाठी कदाचित मीटिंग होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर तिन्ही नेते एकत्र बसतील, चर्चा करतील आणि मग पक्षश्रेष्ठींकडे जाऊन पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्याप्रमाणे महाराष्ट्राचं सरकार स्थापन होईल. प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना असतात की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, परंतु तीनही पक्षांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जो निर्णय आदरणीय मोदी साहेब आणि शाह साहेब घेतील तो सर्वांना मान्य राहील.